नमस्कार, शैक्षणिक साहित्य निर्मिती स्पर्धा तालुका स्तर. नमस्कार सर, ॲडिशन अँड सबट्रॅक्शन बोर्ड आहे. याच्यावर आपण पेनने संख्या लिहू शकतो. जर आपण 2 प्लस 4 केलं, त्याच्यानंतर आपण इथे दोन दोन गोल मुलांना दाखवायचे आणि त्याला सांगायचे, पुढचे चार गोल काढ रे. पुढचे तो चार गोल काढून हे संख्या मोजून सांगू शकतो की उत्तर काय आलं. बरोबर, त्याचं सहा उत्तर आला, तो बरोबर सांगू शकतो सर. त्याच्यानंतर हे काउंटिंग 1 टू 100 आहे सर. त्याच्यात आपण 11, 12, 13, 14, 15, 16 असं 20पर्यंत, त्याच्यानंतर 21, 22, 23, 24 असं 100पर्यंत आपण काउंटिंग करू शकतो सर. त्याच्यानंतर हे मॅजिक बोर्ड आहे सर. मॅजिक बोर्ड चित्र पाहून मुलं चित्रातल्या गमती जमती सांगू शकतात सर. याच्यात 50 चित्र आहेत सर. वेगवेगळे चित्र त्यांना त्यांच्यासमोर मांडून द्यायचं आणि त्यांना विचारायचं की या चित्रात काय गमती जमती, चित्राबद्दल तुला काय सांगता येतं. त्याच्यानंतर सर, हे कार्यानुभवाचे उपक्रम आहेत सर. हे कार्यानुभवाचं साहित्य आहे सर. मुलांना जिवंत फुलाचं जर आपण माहिती सांगितली आणि त्याला विचारलं की हे फूल कशाचं आहे रे, आपण त्याला फूल तयार करून दिलेलं आहे सर. त्याच्यानंतर हे.